पावसाळा असल्याने हिरवा वाढली आहे त्यामुळे नागरिक उद्यानांकडे वळत आहे गेल्या काही दिवसांपासून बांबू उद्यानाचे मुख्य प्रवेशद्वार बंद करण्यात आले त्यामुळे पर्यायी मार्ग म्हणून दुसऱ्या ठिकाणावरून रस्ता सुरू करण्यात आल्यामुळे नागरिकांची वर्दळ वाढली हा भाग वन्य प्राण्यांचे मुख्य ठिकाण आहे विशेषतः बिबट सारख्या प्राण्यांचे त्यामुळे अधिवास धोक्यात येत आहे अशातच बांबू उद्यान परिसरात नागरिकांना बिबट आढळून आल्याने दोन दिवसापासून बांबू गार्डन बंद ठेवण्यात आले आहे हा बिबट जखमी अवस्थेत असल्याचे चित्र व्हिडिओच्या माध्यमातून दिसत आहे असे असतानाही वन विभाग याकडे दुर्लक्ष करत आहे वन्य प्राण्यांचा अधिवास धोक्यात येत असल्याने ते नागरी वस्तीकडे जाऊ शकतात तसेच नवीन रस्ता सुरू केल्यामुळे वन्य प्राण्यांचा वावरही वाढू शकतो बांबू गार्डन व सदरचा परिसर हा बिबटचा व वन्य राखीव प्राण्यांचा आहे त्यामुळे जर बिबट जर जखमी व्यवस्थेत आढळला असेल तर वनविभागाने त्याच्यावर लक्ष ठेवून त्याची व्यवस्थित निघा राखावी आणि बिबट जर रिस्क्यू करण्याची परवानगी नसेल तर शेड्यूल एक मध्ये मोडणारा प्राणी आहे त्याकरिता पी सी एफ वाईल्ड लाईफ ची परवानगी घेणे आवश्यक आहे तसे नसेल तर अत्यंत चुकीची बाब आहे त्या बिबटला बांबू उद्यानाच्या पूर्वीचे मुख्य गेट सुरू करण्यात यावे अशी मागणी वन्यप्रेमी यांनी केली आहे नमस्कार मी सागर मैदानकर वन्यजीव अभ्यासक अमरावती आपण बघताय की गेल्या तीन दिवसात ही दुसरी घटना आहे की ज्यावेळी वन वडाळी वनपरिक्षेत्रामध्ये बिबट या प्राण्याचे अस्तित्व मानवी वस्तीच्या अगदी लगत आपल्याला आढळून आलेले आहे आणि आता बांबू गार्डन म्हणजे जे वन विभागातर्फे गार्डन तयार करण्यात आलेलं होतं या गार्डनमध्ये मोठ्या प्रमाणात लोक फिरण्यासाठी येतात कारण अमरावती शहरामधलं हे एकमेव असं उद्यान आहे की जे जंगलालगत आहे आणि खूप सुंदर आहे पण आता काय झालं आहे की या ठिकाणीसुद्धा बिबट आतमध्ये चिरून किंवा मानवी वस्तीमध्ये तो गेल्याची सुद्धा माहिती आहे तर अशावेळी मानवी हस्तक्षेप जो आहे तो यामध्ये दिसून येतो आहे आणि यामध्ये वन विभागाची एक चूक दिसून येत आहे की वन विभागाने काय केलं आहे की यांचं जे मुख्य गेट आपल्याला मागे दिसतं आहे हे मुख्य गेट काही दिवसापासून बंद केलं आणि त्यासाठी त्यांनी पर्यायी रस्ता म्हणून जिथे बिबट्यांचा अधिवास होता अशा ठिकाणावरून तो त्यांनी रस्ता सुरू केलेला आहे तर यामुळे काय झालं की त्या ठिकाणी राहणारे जे दोन बिबट होते आणि त्यांचे पिल्लं होते हे कदाचित या बांबू गार्डनमध्ये आता स्थलांतरित झालेले आहे व लागूनच मानवी वस्ती असल्याने ते न लगेच दुष्तित पळत आहे किंवा मानवी वस्तीमध्ये जात आहे शिकारीकरता तर विभाग नेहमीच असे नियम का काढतो किंवा असे निर्णय का घेतले जातात की जे बिबट्यांच्या जीवावर बिचारे आता आपण बघू शकता की त्यांचे अधिवास नष्ट झाल्यामुळे हे बिचारे गोंडस आणि केविलवाने बिबट कुठे जातील कारण आपण मागे बघितलं की धार्मिक कार्यक्रमांसाठी असो किंवा इतर कामांसाठी असो नेहमी वन वडाळी वनपरिक्षेत्रामध्येच हे कामं केल्या जातात आणि यामुळे या ठिकाणी या असणारे ठिकाणी असणारे बिबट स्थलांतरित होतात आणि ते मानवी वस्तीमध्ये येतात मग वन विभागालाच मानवी वन्यजीव संघर्ष वाढवायचा आहे का यामध्ये किंवा काही लोकांचे बळी जाऊ द्यायचे आहेत का असे निर्णय जे असतात हे वन्यप्राण्यांसाठी नेहमीच घातक आहे आणि वडाळी वनपरिक्षेत्राच्या अधिकाऱ्यांना एवढं कळत नाही का की या ठिकाणी बिबट आहेत आणि त्यांचे वास्तव्य नेहमी आहे मग अशा ठिकाणी वनविभागाच्या मुळे मुळेच जर अतिक्रमण होत असेल हॅ ना तो त्या है है। तर त्यामुळे इथे धोका निश्चितच तयार होणार आहे नक्कीच कारण आम्ही बऱ्याच वर्षापासून या बिबट्यांचा अभ्यास हे ठिकाणी करतो आहे तर त्या ठिकाणी बिबट्यांचे वास्तव्य होते आणि त्या ठिकाणी आतापर्यंत तो रस्ता वहिवाटीचा नसल्यामुळे आणि वन विभागाचा असल्यामुळे त्यांचे मुक्त संचार त्या ठिकाणी सुरू होता आणि आपण पाहता हे मुख्य गेट होतं पण हे मुख्य गेट बंद करून पर्यायी रस्ता सुरू करण्याचं कारण हे आर्थिक असू शकतं किंवा मग त्यामध्ये बरेचसे नियम तोडून किंवा नियमांना डावलून आ, हे काम केल्याचं निदर्शनास येत आहे पावसाळ्याचे दिवस आहे मी आता तो स्वतः रस्ता बघून आलो तर त्या ठिकाणी अत्यंत चिखल आहे त्या ठिकाणी गाड्या स्लिप होऊ शकतात त्यानंतर अवैध जे काही म्हणजे प्रेमीयुगुल आहे या ठिकाणी त्यांना खूप सोयीचा तो रस्ता झाला आहे संध्याकाळी सहा वाजता गार्डन बंद होतं आणि साडेपाचला अंधार होतो अशा वेळी जर एखादा एखाद्या बिबट्यांनी जर मानवावर हल्ला केला तर यासाठी जबाबदार कोण राहणार आहे त्या ठिकाणी ॲक्सिडेंट होऊ शकतात चिखल असल्यामुळे गाड्या फसू शकतात है ना आणि म्हणजे नागरिकांना त्रास होऊ शकते तर माझी लोकप्रतिनिधींना कळकळीची विनंती आहे की वन विभागाच्या अधिकाऱ्यांना तुम्ही थोडंसं धारेवर धरलं पाहिजे आणि असे नियम जे वन विभागाचे अधिकारी स्वतः तयार आहे आणि मानव वन्यजीव संघर्ष आहे तर तो कमी व्हायला पाहिजे बिबट हा खूप हुशार प्राणी आहे तो वन विभागाच्या मागच्या गेल्या चार वर्षापासून आम्ही अभ्यास करतो आहे की वियंबितला बिबट असो की वनपरिक्षेत्रातले बिबट असो की मानवी वस्तीतले बिबट असो तर हे यांच्या हाती लागणे शक्य नाही यासाठी खूप एक्सपर्ट टीम आपल्याला इथे पाहिजे आहे जी वन विभागाकडे नाही आहे आणि वन विभाग जे दाखवत आहे बऱ्याच आता यामागे खूप सारे आपल्याला काळे हे पण पाहायला मिळू शकतात की वन विभागाची जी, जी रेस्क्यू टीम आहे हीच इथे हे नाही कर्मचाऱ्यांच्या गेल्या सात सात आठ आठ वर्षापासून बदल्या केल्या गेल्या नाही आहे आणि त्या सदर बिबट हा बांबू गार्डनमध्ये जखमी असल्याचं आपल्याच मार्फत मला कळतं आहे परंतु असं काही असेल तर बांबू गार्डन व सदरचा परिसर हा बिबट्याचा व राखीव प्राण्यांचाच परिसर आहे तरी जर त्या ठिकाणी जखमी व्यवस्थित बिबट आढळला असेल तर त्याच्यावर वन विभागाने वॉच ठेवून त्याची व्यवस्थित निगा राखावी हीच आमची वॉर्स संस्थेमार्फत उपनसंरक्षक कार्यालयानं विनंती आहे हे मला तुमच्याच माध्यमातून माहीत पडत आहे जर का शेड्यूल त्याला रेस्क्यू करण्याची परवानगी नसेल तर तो शेड्यूल वनमध्ये येणार मोडणारा प्राणी आहे त्याला जर ट्रँगुलाईज करायचे असेल तर त्याच्या त्याकरिता पी सी सी वाईल्ड लाईफ यांची परवानगी घेणे हे आवश्यक आहे कसे नसेल तर हे अते, अत्य अत्यंत चुकीची बाब आहे सांगाल असं म्हणजे की त्यांना रेस्क्यू न करता त्याच्यावर वॉच ठेवणे हे सध्या महत्त्वाचं आहे